नमस्कार, मी वैशाली. यावर्षी माघी गणेश जयंती कधी आहे, तसेच पूजा कशी करावी, गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य दाखवावा, या दिवशी चंद्रदर्शन का घेऊ नये, तसेच पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, तर ही सर्व संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मोत्सव साजरा होतो. या चतुर्थीला विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी असे म्हणतात. असे म्हणतात की या दिवशी गणेश लहरी पृथ्वीवर येतात. या दिवशी या गणेश लहरी सहस्त्रपटीने कार्यरत असतात असे मानले जाते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची उपासना करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी देवी पार्वतीने आपल्या अंगाच्या मळापासून एक मूर्ती बनविली आणि त्यात प्राण टाकले. तो दिवस म्हणजे माघी गणेश जयंती. स्कंदपुराणात एक कथा आहे की नरांतक राक्षसाचा वध करण्याकरिता गणेशाने महर्षी कश्यप व माता अदितीच्या पोटी विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी धुंडीराज गणेश रूपाचीही पूजा करावी असे सांगितले जाते. तर विष्णुदेवाने जसे अनेक अवतार घेतले तसेच गणेशाने सुद्धा असुरांचा नाश करण्यासाठी 8 अवतार धारण केले. यापैकी गणेशाचे मुख्य 3 अवतार मानले जातात. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस साजरे केले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंतीचा दिवस असतो. भाद्रपद शुक्ल चतुर्थी आणि माघी शुक्ल चतुर्थी या दोघांमधील फरक काय बरं? तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो गणेशोत्सव असतो तेव्हा गणपती बाप्पांच्या पार्थिवाची पूजा केली जाते. तर गणेश जयंतीला आपण कोणत्या पण गणेश मूर्तीची पूजा करतो. तर आता गणपती बाप्पांचा पूजेचा मुहूर्त काय आहे? तर गणेश जयंती यावर्षी गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी आहे. आता 22 जानेवारीला सकाळी 2:47 ही चतुर्थी प्रारंभ होणार आहे. तर 23 जानेवारी 2026ला सकाळी 2:28 ही तिथी समाप्त होणार आहे. आता गणपतीचा पूजेचा मुहूर्त काय आहे की सकाळी 11:29 ते दुपारी 1:37 आहे. यामध्ये तुम्ही पूजा करू शकतात. तर आता ही पूजा कशी करायची आणि नैवेद्य कोणता दाखवा ते मी तुम्हाला सांगणार आहे.
तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. नंतर एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र घालावे, त्यावर तांदूळ ठेवायचे आहे. या तांदूळावर गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करावी. नंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आता त्यासाठी एका तामणामध्ये तामण घ्यायचे आहे आणि त्यात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून पहिले अभिषेक करून घ्यावा. तर पहिले 5 किंवा 11 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर 5 किंवा 11 वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि मग पुन्हा एकदा शुद्ध अशा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. नंतर मूर्ती स्वच्छ अशा कापडाने पुसून तांदूळावर ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना वस्त्र, जानवे, गंध, अक्षता लावायचे आहे. गणपती बाप्पांना गंध, अक्षता, फुले वाहायची आहे. तसेच या दिवशी जास्वंदाचे फूल नक्की वाहा आणि 21 दुर्वांची जुडी वाहायची आहे. नैवेद्य दाखवताना या दिवशी तिळाच्या लाडूचा किंवा तिळाचे मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे या दिवशी. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची. आणि नैवेद्य लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला मोदकाचा नैवेद्य नाही तर आपल्याला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवा किंवा तिळाच्या मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता या माघ महिन्याच्या गणेश जयंतीला आपण चंद्रदर्शन का घेऊ नये हे तुम्हाला मी सांगते. हिंदू धर्मामध्ये गणपती हे आराध्य दैवत आहे. कोणत्याही पूजेपूर्वी किंवा शुभ कार्यात गणपती बाप्पांचंच पहिले पूजन केलं जातं. तर या माघी गणेश जयंतीला चंद्रदर्शन का घेऊ नये? तर या दिवशी एक म्हणजे त्यामागे एक कथा आहे. तर या दिवशी चंद्राला बघायचे नाही म्हणजे काय, तर या दिवशी चंद्रदर्शन करायचे नाही आहे. त्यामागे एक कारण म्हणजे की भगवान श्रीकृष्णाने चंद्राचे दर्शन घेतले होते म्हणून त्यांच्यावर चोरीचा आरोप आला होता. म्हणून चंद्रदर्शन घेतले तर त्या व्यक्तीवर चोरीचा आरोप येतो असे म्हटले जाते. अजून एक कथा आहे यामध्ये मागे की पौराणिक कथेनुसार एकदा गणपती बाप्पा आपलं वाहन असलेल्या उंदरावर बसून खेळत होते. तेव्हा त्यांचा तोल गेला आणि गणपती बाप्पा खाली पडले. तेव्हा चंद्राने हा प्रकार पाहिला आणि हसू लागला. त्यामुळे गणपती बाप्पा नाराज झाले. चंद्राला हसताना पाहून त्यांना राग आला. त्यांनी रागाच्या भरात चंद्राला शाप दिला, जो कोणी भाद्रपद चतुर्थीला तुला पाहिल त्याला खोट्या आरोपाचा सामना करावा लागेल. नंतर चंद्रदेवांना आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी श्री गणेशाची क्षमा मागितली. तेव्हा श्री गणेश म्हणाले, हा शाप पूर्णपणे नाहीसा करता येत नाही, पण तो कमी करता येतो. मग त्याचा प्रभाव कमी करून तो म्हणाला, चतुर्थीच्या दिवशी चंद्राकडे पाहणाऱ्यांना विनाकारण कलंक सहन करावा लागेल. जर तुम्ही चुकून चंद्र पाहिला तर काय होईल? जर तुम्ही चुकून शुक्ल पक्षातील चतुर्थीला तुम्ही चुकून चंद्र पाहिला तर घाबरून जाऊ नका. चंद्रदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. तर काय उपाय करायचा की गणपती बाप्पांची आराधना करायची, त्यामुळे तुम्हाला काही म्हणजे दोष लागणार नाही जर तुम्ही चुकून पाहिला तर. आता हे या दिवशी तुम्हाला कोणता मंत्र काय उपाय करायचा आहे तर ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तसंच या दिवशी गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर ह्या गणेश जयंतीला हे नक्की तुम्ही म्हणा. आता ही होती थोडक्यात माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती माझी आवडली असेल तर ह्या माहितीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.